मित्रांनो, मुंबईतून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबई पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्याला चोरट्यांनी विषारी इंजेक्शन दिल्याने मृत्यू झाला. मुंबई पोलिसांच्या Worli local arms division three मध्ये तैनात असलेल्या एका हवालदाराचा बुधवारी उपचारादरम्यान ठाण्याच्या एका रुग्णालयात मृत्यू झाला. गेल्या तीन दिवसापासून पोलीस हवालदाराची जीवनाशी झुंज सुरू होती. चोरलेला मोबाईल परत मिळवण्याच्या नादात हवालदार चोरट्यांचा पाठलाग करत होता. मात्र चोरट्यांनी विषारी द्रव्याचे इंजेक्शन दिल्याने हवालदाराचा मृत्यू झाला. मित्रांनो, या प्रकरणाचा तपास दादर रेल्वे पोलीस करत आहे. विशाल पाटील असे मृत्युमुखी पडलेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. विशाल पवार हे ठाण्यात राहत होते. रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी विशाल पवार ठाण्याहून साध्या कपड्यांमध्ये कर्तव्यावर जात होते. रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास माटुंगा आणि सायन स्थानकादरम्यान पवार ज्या गाडीत होते ती गाडी मंदावली. तितक्यात रेल्वे रुळाजवळ उभ्या असलेल्या एका व्यक्तीने पवार यांच्या हातावर फटका मारला. त्यावेळी विशाल पवार दरवाजाजवळ फोनवर बोलत होते. फटका मारल्याने विशाल यांच्या हातातील मोबाईल खाली पडला आणि तो चोरट्याने उचलला. लोकल स्लो असल्याने पवार यांनी खाली उतरून चोरट्याचा पाठलाग केला. काही अंतर चोरट्याच्या मागे पडल्यानंतर विशाल पवार यांना चोरट्याच्या टोळीने घेरले. पवार यांनी प्रतिकार केला असता चोरट्यांनी त्यांना धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. यानंतर इतरांनी पवारांना पकडून ठेवले आणि त्यातील एकाने त्यांच्या पाठीवर विषारी इंजेक्शन टोचले आणि त्यांनी विशाल पवार यांच्या तोंडात लाल रंगाचे द्रव्य ओतले. त्यानंतर पवार हे बेशुद्ध होऊन खाली कोसळले. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी विशाल पवार यांना शुद्ध आली, मात्र त्यानंतर त्यांची तब्येत आणखीनच बिघडू लागली. त्यामुळे कुटुंबांनी विशाल पवार यांना ठाण्यातील रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात उपचारादरम्यान पवार यांची प्रकृती आणखीनच बिघडत गेली. बुधवारी अखेर विशाल पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी पोलिसांनी रुग्णालयात त्यांचा जबाब नोंदवला होता. यानंतर अज्ञात चोरट्यांविरुद्ध आणि अंमली पदार्थाचे व्यसन करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हे प्रकरण आता रेल्वे पोलिसांकडे वर्ग करण्यात आले आहे. दरम्यान तीस वर्षीय पवार हे दोन हजार पंधरा मध्ये पोलीस दलात भरती झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि आई वडील असून ते जळगाव येथे राहतात. तीन वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले असून त्यांना मूलबाळ नव्हते. त्यांची पत्नी गेल्या आठ दिवसांपासून नाशिक येथे त्यांच्या आईच्या घरी होती. पवार यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी त्यांच्या गावी नेण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.